लाडक्या बहिणींनो, बातमी पाहिली असेल. ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची आहे. आनंद, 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 यापेक्षा जास्त मी काहीच बोलू शकत नाही. लाडक्या बहिणींसमोर सरकारलाही झुकावं लागलं. अखेर लाडक्या बहिणीचं म्हणणं सरकारला ऐकावंच लागलं. अखेर सर्व लाडक्या बहिणींचा विजय झाला. सरकारने मोठी घोषणा करून टाकली.
अशा आमच्या लाडक्या माता भगिनी आहेत. काय प्रकरण आहे, या सगळ्या प्रकरणाचा काय खुलासा आहे, मी आज आपल्याला करणार आहे. लाडक्या बहिणींनो, आपलं हक्काचं एकमेव चॅनल, जिथे फक्त आपल्याला लाडक्या बहिणींसाठीच मार्गदर्शन मिळतं. लाडक्या बहिणींनो, इतके दिवस झालं किती त्रास जो आहे तो लाडक्या बहिणींना होत होता. प्रत्येक गोष्टीमध्ये जे आहे फॉर्ममध्ये चूक काढणं, हप्ता न येणं, प्रत्येक गोष्ट जी आहे सरकार आता काटेकोरपणे करत होतं. जर तुमचे हेच निर्बंध होते तर सुरुवातीला का नाही केले? मग आत्ताच तुम्हाला लाडक्या बहिणींना पैसे देऊन काय करायचे होते? मग अशी जी आहे प्रश्न लाडक्या बहिणींचे उपस्थित होऊ लागले. आता एक आनंदाची बातमी जी आहे आपल्यासमोर आली आहे. त्याचसोबतच मी आनंदाची दुसरी एक बातमी देणार आहे, ज्यामध्ये लाडक्या बहिणीचा जूनचा उर्वरित आणि जुलैचा हप्ता कधी येणार आहे याची फिक्स डेट जी आहे आज आपल्याकडे आली आहे. दोन्हीही बातम्या मी आज जी आहे आपल्याला आनंदाच्या एका भरात देणार आहे, कारण प्रत्येक लाडक्या बहिणीला हा आनंदाचा क्षण आहे आणि त्याचं कारणही तसंच आहे. चला सुरुवात करूया. बघा, आनंद आनंद आनंद, हे आनंद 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 काय आहे? तर लाडक्या बहिणींसमोर सरकार झुकलं. कसं झुकलं? बघा, आज रोजी, आज तारीख किती आहे, आज समोर जे आहे किमान दहा लाखाचा जवळपास सरकारने फॉर्म अपात्र केलेले होते आणि सरकारचं माइंडसेट काय चालत होतं, डोक्यात काय विचार होते काय माहीत. मात्र एक गोष्ट नक्कीच लक्षात आली की स्थानिक स्वराज्य संस्था, ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था हे काय असतं तर काही लाडक्या बहिणींनी विचारलं तर मग त्यांना सांगतो मी आपल्या सोप्या भाषेत, नगरसेवकची इलेक्शन, महानगरपालिकेचे इलेक्शन, जिल्हा परिषदचे इलेक्शन याला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतात. बँकांचे इलेक्शन, आता मात्र हे इलेक्शन दोन ते तीन महिन्यात लागणार आहेत. आता परत लाडक्या बहिणींची गरज पडणार आहे. मग आता मात्र लाडक्या बहिणी इतक्या चिडलेल्या होत्या, कारण एकतर फॉर्म अपात्र आहेत का पात्र हे माहीत नाही, वरून तुम्ही नवीन नोंदणी घेत नाहीत, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काही काही लाडक्या बहिणींना जूनचाच हप्ता दिला नाही आणि चाललात तुम्ही छाननी करायला. हा संताप जे आहे लाडक्या बहिणींचं जनाक्रोश जे आहेत हे समोर यायला हळूहळू लागलं आणि सरकारला लक्षात आलं की लाडक्या बहिणी जर नाराज झाल्या तर काय होऊ शकतं, एकट्या लाडक्या बहिणी काय करू शकतात. तर त्यांना आज कळालं होतं की एकट्या लाडक्या बहिणी जे आहेत पूर्ण तुम्हाला इलेक्शन जिंकून देऊ शकतात, एकट्या लाडक्या बहिणी तुम्हाला जे आहे सत्तेत बसवू शकतात, तर ह्याच लाडक्या बहिणी तुम्हाला सत्तेतूनही पाडू शकतात, हे त्यांना पूर्ण समजलं.
म्हणून आता सरकारने जी आहे छाननी प्रक्रिया थांबवली आहे. आता बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणींसमोर जे आहे सरकार झुकलं, बिलकुलच झुकलं. सरकारला जी आहे छाननी प्रक्रिया, जी रोज छाननीचे आपल्याला अपडेट येत होती की या जिल्ह्यात इतके फॉर्म अपात्र, त्या जिल्ह्यात इतके फॉर्म अपात्र, नांदेडमध्ये इतके झाले, जालन्यामध्ये सत्तावन्न हजार, यवतमाळमध्ये सत्तावीस हजार, नागपूरमध्ये अठ्ठावीस हजार, कुठे बत्तीस हजार, हे जे येत होते हे सगळं काय बंद झाले आहे. आता जे आहे आता या गोष्टीला काही अर्थ नाही, हे पूर्णपणे बंद झालं. कारण काय? कारण लाडक्या बहिणी चिडल्या. आता चिडल्या म्हणजे कशामुळे चिडल्या? ठीक आहे, तुम्ही ज्यांना कायद्यात बसत नाही त्यांना तुम्ही करू शकता, काय करायचं ते तुमच्या हिशोबाने, पण तुम्ही साधा जूनचा हप्ता देत नाही, रेग्युलर हप्ता जुलैचा येत नाही, मग प्रत्येक गोष्टीला जे आहे लाडक्या बहिणी कशा काय तुम्हाला सहन करतील? आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही असं दाखवत आहेत की ही योजना तुमच्या डोईजड चालली, म्हणजे इतके दिवस तुम्हाला लाडक्या बहिणी फक्त इलेक्शन पुरत्या होत्या, आता डोईजड चालल्यासारखं दाखवत असल्यामुळे लाडक्या बहिणी आता फार चिडलेल्या आहेत असं त्यांच्या लक्षात आल्याने जे आहे आपला पूर्ण जे आहे सगळी स्थगिती थांबवून त्यांनी नवीन प्रकरणाला सुरुवात केली आहे. आता बघा, जुलैचा लाभ जे आहे कधीपर्यंत येणार आहे. आता इथे जुलै लिहिलं आहे, पण मी आता जूनची बातमी देत आहे, जून आणि जुलैची, कारण त्या लाडक्या बहिणी परत नाराज होत्याल, अहो आम्हाला जूनचाच हप्ता नाही, याला जुलैचा काय सांगता. हो, तुमच्यासाठी पण जून आणि जुलै एकत्रितपणे, जून आणि जुलै तुम्हाला तीन हजार रुपये आणि मात्र जुलैच्या हप्त्यावाल्यांना फक्त दीड हजार रुपये. मग हे कधी येणार? तर याची डेट आली पाच तारीख ऑगस्टची शेवट असेल, सुरुवात होईल अठ्ठावीस ते एकोणतीस तारखेपासून आणि एंड होईल ऑगस्टच्या पाच तारखेला. म्हणजेच तुम्हाला ऑगस्टच्या पाच तारखेच्या आतमध्ये सर्व पैसे भेटतील, तीन हजारवाल्यांना सुद्धा आणि बाकीच्या जे आहे जुलैच्या हप्त्यावाल्यांना रेग्युलरचे. म्हणजे आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांना अकरावा हप्ता भेटला त्यांना बारावा प्लस तेरावा हप्ता भेटणार आहे आणि ज्यांना बारावा भेटला त्यांना फक्त तेरावा भेटणार आहे. आणि आता हे सगळे एका मुख्य धारेत आणणार आहेत, म्हणजेच आता तीन हजार प्लस दीड हजार अशी वर्गवारी चालू होणार आहे.
आता बघा, आज रोजीपर्यंत दहा लाख फॉर्म जे आहेत अपात्र केले आहेत. मामूली नाही, किमान दहा लाख फॉर्म अपात्र केल्याची बातमी जी आहे वृत्तवाहिनीने दिलेली आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, जर अडीच कोटी लाडक्या बहिणी होत्या, आता तर त्याच्यातून दोन पॉईंट चारच कोटी राहिले. आता म्हणजे एक मिलियन म्हणजे दहा लाख फॉर्म अपात्र झाले. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो, ही एक सरकार जे आहे आता अपात्रतेची प्रोसेस सध्या थांबवू शकतं, पण भविष्यात कधीही चालू करू शकतं. आता इलेक्शन आहे म्हणून थांबवू शकतं, मात्र इलेक्शन झाल्यावर परत चालू करू शकतं. त्याच्यामुळे जे कायद्यात तेच फायद्यात, जे कायद्यात नाही ते तोट्यातच आहेत. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला एक्स्ट्राचे कायदे कोणते सरकारने लावले नाहीत, जे पहिले जे मुख्य कायदे होते तेच कायदे. बाकीच्या कायद्याला उल्लंघन करून ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी धोका होता. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींना घाबरायची गरज नाही. दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत. एक तर तुमच्या प्रयत्नांना यश आलं, छाननी प्रक्रिया थांबून जे आहे आता लाडक्या बहिणींचा फटका बसू शकतो इलेक्शनला, म्हणून सरकारनं आता लाडक्या बहिणींना जे आहे छाननी प्रक्रियेतून तात्पुरते मुक्त केले आहे. म्हणजे ज्यांचे ज्यांचे फॉर्म अपात्र झाले त्यांना मुक्त नाही केले, त्यांचे फॉर्म अपात्रच राहतील, पण आता इथून पुढची चेकिंग जी आहे ती थांबवून टाकली. दुसरी गोष्ट,
बारावा प्लस तेरावा हप्ता सोबत येईल आणि तोही पाच ऑगस्टच्या आधी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आहे, लाडक्या बहिणींनो, तुमचा फॉर्म अपात्र असेल तर तुम्ही स्वतः चेक करा. आता इथेच आपण थोडंसं विस्तार बोलूया. सरकार जरी आता थांबवा असलं तरी भविष्यात धोका टळलेला नाही, म्हणून काही गोष्टी समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. अनेक भगिनींना हेच माहीत नाही की त्यांचा फॉर्म नक्की का अपात्र झाला. सरकार जेव्हा पुन्हा तपासणी सुरू करेल तेव्हा याच मुद्द्यांवरून तुम्हाला अपात्र ठरवले जाऊ शकते. मुख्य कारणं कोणती आहेत ते समजून घ्या. एक, उत्पन्नाचा दाखला. जर तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न नियमापेक्षा जास्त असेल आणि तुम्ही आयकर भरत असाल तर तुम्ही अपात्र आहात. दोन, शासकीय नोकरी. कुटुंबातील कोणीही व्यक्ती म्हणजे पती किंवा पत्नी जर शासकीय किंवा निमशासकीय नोकरीत असेल तर लाभ मिळणार नाही. तीन, जमीन. जर तुमच्या नावावर किंवा पतीच्या नावावर नियमापेक्षा जास्त शेतजमीन किंवा शहरात मोठे घर असेल तर तुम्ही अपात्र ठरू शकता. चार, इतर योजनांचा लाभ. जर तुम्ही शासनाच्या इतर कोणत्या मोठ्या योजनेचा नियमित आर्थिक लाभ घेत असाल तर तुम्हाला या योजनेतून वगळले जाऊ शकते. ही कारणे नीट तपासा. जर यापैकी कशातही तुम्ही बसत असाल तर आज ना उद्या तुमच्यावर कारवाई होऊ शकते. सरकारने दिलेले पैसे परत मागितले जाऊ शकतात, हेही लक्षात घ्या. काल बऱ्याच लाडक्या बहिणींनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता. मी सविस्तर समजून सांगूनही लाडक्या बहिणींना प्रश्न उपस्थित झालेले होते की एका घरात तीन महिला असतील तर लाभ भेटेल का नाही. तर त्या लाडक्या बहिणींसाठी मी आज इथे सविस्तर उत्तर देतो. शासनाच्या नियमानुसार एक कुटुंब म्हणजे पती, पत्नी आणि त्यांची अविवाहित मुले, या व्याख्यानुसार एका कुटुंबात एकाच महिलेला लाभ मिळतो. पण यात अनेक गोष्टी आहेत. सासू आणि सून. जर सासू आणि सून एकाच घरात राहत असतील पण त्यांचे रेशन कार्ड वेगळं असेल तर त्या दोन वेगळी कुटुंब मानली जातात आणि दोघींनाही स्वतंत्रपणे लाभ मिळू शकतो. पण जर रेशन कार्ड एकच असेल आणि त्यात सासू कुटुंब प्रमुख असेल तर सुनेला लाभ मिळण्यास अडचण येऊ शकते. दोन जावा म्हणजे भावांच्या बायका. जर दोन भाऊ एकत्र कुटुंबात राहत असतील पण त्यांचे रेशन कार्ड वेगळं असेल तर त्यांच्या पत्नींना म्हणजे दोन्ही जावांना स्वतंत्र लाभ मिळू शकतो, कारण रेशन कार्ड वेगळा म्हणजे सरकार दरबारी तुमचे कुटुंब वेगळे आहे. आई आणि अविवाहित मुलगी. जर आईला लाभ मिळत असेल आणि तिची मुलगी सज्ञान म्हणजे अठरा वर्षांवरील आणि अविवाहित असेल तर तिला स्वतंत्र लाभ मिळणार नाही, कारण ती त्याच कुटुंबाचा एक भाग मानली जाते. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा कागदपत्र आहे रेशन कार्ड. तुमचे रेशन कार्ड स्वतंत्र आहे का एकत्र यावर सर्व अवलंबून आहे. जर तुम्हाला याबाबत शंका असेल तर तुमच्या जवळच्या सरकारी कार्यालयात किंवा आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन नक्की चौकशी करा. माझ्या लाडक्या बहिणींनो, ही योजना त्या गरीब भगिनीसाठी आहे जिच्या घरात चूल पेटायलाही पैसे नसतात, जी आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, औषध पाण्यासाठी धडपडत असते. तिला मिळणारे हे दीड हजार रुपये तिच्यासाठी खूप मोठा आधार आहेत. माझं प्रामाणिक मत आहे आणि तुम्हालाही पटेल की ज्या भगिनींची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, ज्यांना या पैशांशिवाय काही अडत नाही, त्यांनी स्वतःहून या योजनेतून बाहेर पडावं.
तुम्ही जर पैसे असून सुद्धा जर याचा फायदा घेत असाल तर हे काही मला योग्य वाटत नाही. यामुळे एका गरजू बहिणीच्या तोंडचं घास काढून घेतल्यासारखं होतं. आज जरी छाननी थांबली असली तरी आपली सामाजिक जबाबदारी आपण विसरता कामा नये. विचार करा, तुमच्या एका त्यागामुळे दुसऱ्या एका गरीब कुटुंबाला किती मोठा आधार मिळू शकतो. शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो, तुमच्यासाठी दोन मोठ्या आनंदाच्या बातम्या आहेत. एक म्हणजे छाननी प्रक्रिया थांबली आहे आणि दुसरी म्हणजे जून आणि जुलैचे पैसे पाच ऑगस्टपर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील. आशा आहे तुम्हाला सर्व माहिती सविस्तरपणे मिळाली असेल. तुमचा कोणताही प्रश्न असेल तर खाली कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करीन. हा व्हिडिओ आपल्यासारख्या इतर भगिनींपर्यंत पोहोचावा यासाठी त्याला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.